डीके सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दिवाळी फराळ साहित्याचे वाटप करण्यात आले. डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळी सणाचे औचित्य साधून मुकुंदनगर, राजूनगर, जमावस्ती, बसवंती प्लॉट, मराठा वस्ती, ढोरगल्ली आणि शाहीर वस्ती येथील नागरिकांसाठी दिवाळी फराळ साहित्याचे वाटप माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, प्राध्यापक नारायण बनसोडे, रिपाईचे ज्येष्ठ नेते के.डी. कांबळे, प्रवीण कांबळे, संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे, जगन्नाथ बनसोडे, धीरज कुमार माने, उत्तम कसबे, बाळकृष्ण राशीनकर, सुधीर बिडबाग, उद्योजक अनिल बुरांडे, पिंटू बनसोडे, योगेश कुंदूर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः प्रभागातील महिलांनी 21 ऑक्टोबर रोजी आमदार विजयकुमार देशमुख यांचा वाढदिवस असून या निमित्ताने त्यांचं औक्षण करून संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार केला.
सर्वांनी एक टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख बोलताना म्हणाले की गौतम कसबे हे अनेक वर्षांपासून भाजपामध्ये एकनिष्ठेने काम करत आहेत. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांच्या पाठीमागे मी नक्की उभे राहीन आणि महापालिकामध्ये त्यांना पाठवण्याचे प्रयत्न करेन, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली.
डीके मागासवर्गीय संस्थेचं कार्य सांगणं तुम्हा लोकांना सगळ्याला अनुभवच आहे आणि मी प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थिती असतो. या भागातील सर्वसामान्य सगळ्या समाजाच्या लोकांना सोबत घेऊन त्यांच्या सुखादुखामध्ये, त्यांच्या वाईट वेळामध्ये ज्यांनी आपल्या बरोबर राहते असं गौतमजी कसबे व दशरथजी कसबे हे दोन्ही बंधू सातत्यानं तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी उपस्थित असतात. आज दिवाळीच्या निमित्तानं कार्यक्रम आहे. आज आपल्या भागातील सगळ्या कष्टकरी महिला आहेत आणि कष्टकरी इथले मोलमजूर करणारे लोक आहेत. या सगळ्यांच्या घरी दिवाळी, आपण कसं दिवाळीचा दिवा लावतो घरामध्ये, तसं त्यांच्याही घरामध्ये दिवाळीचा दिवा हा पेटता राहायला पाहिजे आणि त्यांचंही घर उज्ज्वल व्हायला पाहिजे या उद्देशातून दशरथजी कसबे व गौतमजी कसबे सातत्यानं आमच्या पाठीमागे राहिलं, बळ दिलं. ज्या भागात आम्हाला मतं मिळत नव्हते त्या भागातून मतं मिळवून दिलं आणि एवढंच नाही तर आम्हाला हजारो मतांनी निवडून दिलं प्रत्येक वेळी. खरंच मी तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजून एक विषय निघाला तर येणाऱ्या महानगरपालिकेचा, तेही तितकंच खरं आहे. आपण भारतीय जनता पक्षाचा जो कोणी कार्यकर्ता काम करत असताना भारतीय जनता पक्षाचा ताकद त्याच्या पाठीमागे ठेवणं हे आमचंही कर्तव्य आहे आणि त्याला न्याय देणं त्यांची इच्छा असते. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असते मलाही नगरसेवक व्हावं, मीही आमदार व्हावं, मीही खासदार व्हावं. पण भारतीय जनता पक्ष एक चांगला कार्यकर्ता जेव्हा काम करत असतो त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभारतो. नक्कीच गौतमजी कसबेंच्या पाठीमागे ताकदीनं मी उभा राहीन आणि त्याला नगरसेवक येणाऱ्या या निवडणुकीमध्ये करूया.
आनंद चंदनशिवे, अनंत जाधव, दशरथ कसबे यांच्या सहप्रमुख मान्यवरांनी आपल्या भाषणातून गौतम कसबे यांच्या कामाचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर सामाजिक विचारामधून निर्माण झालेलं हे नेतृत्व म्हणजे दशरथ कसबे. कारण का दशरथ कसबे यांची जी प्रतिमा आहे मालक, पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये भीम योद्धा ही प्रतिमा दशरथ कसबेची सोशल मीडियावर असू द्या किंवा इंस्टाग्रामला असू द्या, कुठल्याही माध्यमातून असू द्या, एक आंबेडकरी विचाराच्या आंबेडकरी तरुणामध्ये लोकप्रिय असणारा हा कार्यकर्ता.
दशरथ कसबे, गौतम कसबे हे भारतीय जनता पार्टीचं या भागातलं बुलंद आवाज आहे. मला आपल्याला भाजपच्या म्हणजे मी जसं इकडे काम करतो, आपली ही पहिली निवडणूक आहे की यावेळेस शहर उत्तरमधल्या मुकुंदनगर, राजीव गांधीनगर या भागातून भारतीय जनता पक्षाला लीड मिळाला मला. त्यामुळं हे लीड मिळाले तर साहजिकच आहे, डीकेचं आहे. म्हणजे मालकांनी ज्यावेळेस बोलून सांगितलं की मला काही केलं त्यावेळेस लीड पाहिजे. मालकाच्या निवडणूक जसं लीड मिळालं, भविष्यात तसं पण लीड मिळेल. दोन्ही भावाच्या मागं देशमुख मालक मोठे भाऊ म्हणून खंबीरपणे उभे राहतील.
ही मी काय दिवाळीची भेट देतो म्हणून ही काय आकाशाने आलेली लोक नाहीत मला. मी ज्या वेळेस त्यांना आवाज देईन ही माझ्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभारणारी ही लोक आहेत. ह्या माझ्या माता भगिनीचं, ह्या ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू भगिनीचं, माझ्या वडिलांनी मंडळीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. असं नाही की दिवाळीचं किट वाढतोय म्हणून मी आणि ह्या माझ्या भगिनी आल्यात. ज्यावेळेस तुम्ही कधीही आवाज द्या, अशापेक्षा डबल टिबल महिला असतील, माझे युवक बंधू असतील, तुमच्या पाठीशी आम्ही सदैव उभा राहू.
यावेळी संजय माने, विकास निकाळजे, राहुल घोडके, खंडू वाघमारे, किरण डोळसे, शहाजी कांबळे, कमलाकर खारव, बुद्धप्रकाश कसबे, सोनबा वाघमारे, संगा बनसोडे, उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, संदीप नाईक, निरंजन बारशिंगे, भैया लोखंडे, सूरज उडानशिव, पिंटू शितोळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.